शिवसेना पक्षाची स्थापना याच शिवतीर्थावरती इथे केली, त्यावेळेला माझे आजोबा देखील इथे हजर होते. फरक कसा पडला तो फक्त बघा की त्यावेळेला माझे आजोबा जेव्हा इथे होते बरोबर, त्यावेळेला माझे आजोबा असं म्हणाले होते की हा बाळ या क्षणाला मी महाराष्ट्राला अर्पण करत आहे. आज फक्त मी इथे उभा असताना माझ्या मागे फक्त बोलायला कोणी नाहीये, त्याच्यामुळे मी स्वतःच सांगतो की मी आज या क्षणाला महाराष्ट्राला स्वतःला अर्पण करत आहे. जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोणाची मतं खाण्यासाठी काढलेला पक्ष नाही, मी महाराष्ट्राचं मत मांडण्यासाठी काढलेला पक्ष आहे तो.
मराठी आता सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता.
हे मी नुसतीच निवडणूक म्हणून या सगळ्या गोष्टींकडे पाहत नाही, मी कधी पाहत नव्हतो आणि कधी पाहणार पण नाही. की उद्या जेव्हा कधी मी महाराष्ट्राच्या सत्तेला मी हात घालेन त्यावेळेला महाराष्ट्राची ब्ल्यू प्रिंट माझ्याकडे तयार असली पाहिजे, त्याच्यानंतर डोकं खाजवत नाही बसणार. कोणी येतंय, कोणी काम करतंय, कोणी राहतंय, कोणी जातंय, कशाचा कशाला पत्ता नाही.
हृदयात जागू दे पुन्हा आता रांगडा जोश, दाही दिशी घुमू दे शिव छत्रपतींचा घोष.
सर्व बाजूनी ह्या सगळ्या लोकांनी पोखरून काढला अख्खी शहरं की जे राज ठाकरे तुम्हाला सांगेल ते करेल म्हणजे करेल.
हृदयात जागू दे पुन्हा आता रांगडा जोश, दाही दिशी घुमू दे शिव छत्रपतींचा घोष.
यातली काही झलक मी रस्त्यावर दाखवली आहे. बेचाळीस वर्ष महाराष्ट्रातल्या दुकानांवरच्या मराठी पाट्या नाही करता आल्या.
लढण्या संग्राम आज हा बळदे या मनगटी आम्हा, करण्या संहार शत्रूचा जन्म घे पुन्हा आता.
बेचाळीस वर्ष एक महिन्यात केल्या. महाराष्ट्रामध्ये जेवढे राजकारणी आहेत ना त्यातल्या पहिल्या पाच दहा मध्ये माझं नाव असेल. उत्तम हिंदी आहे माझं. यांच्यासारखं नाही क्या है रे इकडे चलो पलीकडे. दोन दिवसाच्या आत जर समजा या तुमच्या निर्णयाला जर स्थगिती दिली गेली नाही तर महाराष्ट्रातला एकही मॉल आणि एकही थिएटर मी चालू ठेवून देणार नाही. तुम्हाला काय करायचे ते करून घ्या. मराठी आई बापाच्या पोटी जन्माला आले ते तर मराठीच, पण हे जे महाराष्ट्राला मानतात, महाराष्ट्राच्या मातीला मानतात, मराठी भाषेला मानतात, त्यांनाही मी मराठीच मानतो.
जगा मरा जीव हा पुढे महाराष्ट्राची बाग,
स्वतःच्या राज्याबद्दल, स्वतःच्या माणसांबद्दल एक स्वतःचा आतून एक प्रेम लागतं, त्याशिवाय राज्य घडत नसतात, देश मोठे होत नसतात.
तलवार नाचते रणी ऐसा पेटतो राग.
काय रस्ते येतो.
जगा मरा जीव हा पुढे महाराष्ट्राची बाग,
तर मला असं वाटलं एखाद्याला स्पॉन्डिलायटिस जर झाला असेल तर या रस्त्यावरून घेऊन जावा, बरा तरी होईल एखादा माणूस त्या.
शक्ती ते शतपटी आम्हा, चल चल रे उठ घालते साथ मराठी आता.
अहो करोडो वर्ष जो परमेश्वर आपल्याला पाणी देतोय फुकट, त्याचं महत्व नाही आम्हाला. आणि निवडणुकीच्या तोंडावरती आश्वासनं देत आहेत, मोफत घर देऊ, मोफत वीज देऊ, मोफत हे देऊ. मागतं कोण तुमच्याकडे?
नव्याने साग पेटू दे आग मराठी आता. सटकून टाकती राख नव्याने साग पेटू दे आग मराठी आता. डोळ्यात फुटे अंगार भगम रक्तात जागू दे गाज भवानी माता.
एक ऐतिहासिक परंपरा असलेलं हे शहर, या शहराची काय अवस्था करून ठेवली आहे, भयानक. बाजूच्या आपल्या राज्यांमधली अनेक शहरं ही आकार घेऊ शकतात, महाराष्ट्रानं काय घोडं मारलंय?
हे राज.
आज जे नातेवाईक उभे राहत आहेत ना, कोणाचा मुलगा, कोणाची मुलगी, कोणाची सून, कोणाचा जावई, कोणाचं काय, ही जी हिंमत आली स्वतःचे नातेवाईक पोसणे, एवढाच फक्त आता राजकारणातला उद्योग राहिला आहे. आणि जो खरा काम करतो कार्यकर्ता, त्यांनी काय फक्त सतरंजा हातरायच्या का? जगाला हेवा वाटावा असा महाराष्ट्र माझ्या हातून घडावा, हेच फक्त मी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय. आपण रेल्वे इंजिन या आपल्या निशाणीवरती, पक्षाच्या या निशाणीवरती आपण शिक्कामोर्तब करून त्याचं बटन दाबून रेल्वे इंजिन, माझे जेवढे काही उमेदवार इकडे शिलेदार सगळे उभे आहेत, या सर्व शिलेदारांना आपण त्यांना प्रचंड मतांनी त्यांना विजयी करावं. आजपर्यंत इतक्या राजकीय पक्षांवरती विश्वास टाकलात, एकदा राज ठाकरेला आजमावून बघा. एवढं एक आवाहन करण्यासाठी म्हणून मी खास करून आपल्या समोर इथे उभा आहे. आपले हे प्रेम, आपले हे आशीर्वाद असेच माझ्या मागे आणि माझ्या पक्षाच्या मागे खंबीरपणे उभे राहोत एवढी एक विनंती करतो आणि आपली सर्वांची मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.